जय महाराष्ट्र. छत्रपती शिवाजी महाराज यांचा अपमान राहुल सोलापूरकर यांनी केलेला आहे. अत्यंत खालच्या पातळीवर त्यांना टीका केलेली आहे. लाच घेऊन आग्र्यावरून सुटका झालेली आहे आणि अनेक अशा पद्धतीने त्यांनी अपमान केलेला आहे. राहुल सोलापूरकरचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतोयच, परंतु ह्या सरकारने त्यांना त्वरित अटक करणं गरजेचं आहे. ह्या सरकारमध्ये असलेली काही मंडळी, विशेषतः या भाजप सरकारमध्ये आणि त्यांच्या विचाराच्या सरकारमध्ये काही लोकांनी वारंवार छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकरांचा अपमान करण्याची स्पर्धा सुरू केलेली आहे आणि हा महाराष्ट्र सहन करतोय. ह्या छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान, जे आपलं दैवत आहे, त्यांचा अपमान उठसंभ्या कोणतरी सटरपटर कोणता अपमान करतोय, ते आपण सहन करायचं? कोण राहुल सोलापूरकर कोण आहे ते? एक अडगळीत पडलेली व्यक्ती कुठे तर प्रसिद्धी झोतात येण्यासाठी आणि कुठं तर चिरीमिरी घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करत जातील आणि आपण गप बसायचं? नाही गप बसणार. या महाराष्ट्रातील शिवप्रेमी, शिवसैनिक, शिवभक्त अजिबात कुठल्याही पद्धतीमध्ये शिवछत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान सहन करणार नाहीत. राहुल सोलापूरकरांना अटक झाली पाहिजे अशी आमची मागणी आहे. सरकारने गंभीर विचार केला पाहिजे आणि अटक केली पाहिजे. कोश्यारी झाले आणि कोण झाले, आता राहुल सोलापूरकर बाहेर काढलाय तुम्ही. ह्या कोल्हापुरात राहुल सोलापूरकरांना एक सांगतो, याचं धाडस करू नका. कोल्हापूर पायतारी तुमचं स्वागत करू आम्ही शिवसैनिक आणि शिवभक्त आणि शिवप्रेमी. आणि विशेषतः कोल्हापुरातील संस्थांनी, संघटनांनी एक लक्षात ठेवलं पाहिजे. त्याला विनंती करतो, अशा नालायक माणसाला कोल्हापूरकडे बोलण्याचं धाडस करू नका, अन्यथा शिवसैनिक त्याचा चोख त्याला प्रत्युत्तर देतील आणि त्याला पळवून लावतील, हे वाक्य निश्चित.